ॐ राम कृष्ण हरि.
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय बारावा आणि सत्र सहा. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण ज्या अभंगाचा अभ्यास करणार आहोत ते अभंग क्रमांक आहेत एकशे सत्तावन्न ते एकशे सत्याहत्तर. आणि गेल्या सत्रामध्ये आपण पाहिलं की भगवंत आपल्याला आश्वासित करत आहेत की जो माझा अनन्य भक्त आहे त्याचे सर्व व्यवहार मी चालवितो आणि त्याला काही कमी पडून देत नाही. आणि आजचा जो विषय आहे तर हे जे भगवंताचं भक्ताला सांभाळणं जे आहे हे सांभाळणं कसं असतं आणि मग या विषयाच्या शेवटी अगदी स्पष्टपणे सांगत आहेत की म्हणून जीवानी भक्तिपंथेची जावे असं एक निष्कर्ष काढून ह्या विषयाच्या अंती आपल्याला सांगितलेलं आहे. आता भगवंत भक्ताचं सर्व चालवितो, काही कमी पडून देत नाही, हा जो विषय आहे तो सविस्तरपणे इथं मांडत आहेत. अभंग क्रमांक एकशे सत्तावन्न पासून सुरुवात केलेली आहे. किंबहुना पार्था जैसी बाळ आवरी, माता प्रेम करी जीवे भावे, तैसे माझे भक्त कैसेही असोत, मजते अत्यंत आवडती.
आणि इथं साधकाने हे लक्षात घेणं गरजेचं आहे की भगवंत स्वतःच म्हणताहेत, तैसे माझे भक्त कैसेही असोत, मज ते अत्यंत आवडती. भगवंत भक्ताचा भाव पाहतो. तो भक्त कोणत्याही निमित्ताने होईना का माझं स्मरण करतो आहे का, अशा अनेक कथा आपल्याला पुराणात ऐकायला मिळतात की केवळ मृत्यूसमयी मुलाचं नाव देवाचं ठेवलं त्याला हाका मारत असताना देखील भगवंताने त्याचा उद्धार केलेला आहे. कंस विरोधी भावाने का होईना, शत्रुत्व भावाने का होईना, सतत श्रीकृष्णाचं स्मरण करत होते. म्हणून वैरभावाने देखील शेवट त्याचा उद्धारच केलेला आहे. अर्थात आपण हे चांगल्या अर्थाने घेऊया की जर वैरभावाने देखील जर भगवंत आपला उद्धार करत असेल तर प्रेम लक्षणात्मक भक्तीने तो करेलच करेल. म्हणून आपण साधकाने तो मार्ग अवलंबावा. पुढे एकशे एकोणसाठ, करी सर्व काळ तयांचा सांभाळ, दूर कळी काळ घालवोनी. म्हणजे भगवंत त्याचा सांभाळ करतो आणि काही न्यून पडून देत नाही, असं जे मागच्या सत्रात आपण बो सांगितलेलं आहे भगवंताने. तर आपल्याला सर्वात जास्त कशाची चिंता असते तर मृत्यूची चिंता असते. काळ माझ्यावर कधी घाला घालेल सांगता येत नाही. ही कळी काळाची भीती दूर करतो. आयुष्यामध्ये वेडं वाकडे कर्म करत असले की अंतकाळी ती सगळी वेडीवाकडे कर्म आठवून जीव भयभीत होऊन जातो, आता माझं कसं होणार. ते कर्म करत असताना कधी विचार केलेला नसतो, पण अंतिम क्षणी विचार येतो, अरे माझ्या जीवनात माझ्या हातून अशा चुका घडल्या आणि आता त्याची फळं मला भोगावी लागणार आहेत.
आणि ही देखील चिंता भगवंत सांगताहेत एकशे साठ, नाही तरी पार्था माझी या भक्तासी चिंता ती कायसी संसाराची. अशा जन्ममरणाच्या संसाराची चिंता त्या भक्ताला राहत नाही. आणि एक दृष्टांत दिलेला आहे की राजयाची कांता म्हणजे पट्टराणी काही भीक मागेल का हो? तिचा पती हा चक्रवर्ती सम्राट राजा आहे, तिला काय कमी पडणार आहे? तसं भक्तांनी जर भगवंताला जवळ केलेलं आहे तर मग असा सर्व ऐश्वर्य संपन्न भगवंत जर आपण आपलासा केलेला आहे तर मग मग त्या भक्ताला कशाची चिंता? आणि मग तैसे भक्त माझे प्रेमपात्र साचे, लाजे ना तयांचे करायासी. मग असे जे भक्त आहेत त्यांची सर्व चिंता दूर करण्यासाठी भगवंतालाही लाज वाटत नाही, म्हणजे त्याच्यासाठी भगवंतही सर्वस्व करतो. आणि मग जन्ममृत्यूची या लाटा माझी पाही, गटांगळ्या खाई जग सारे. हे सर्व जग हे जन्म मृत्यूमध्ये गटांगळ्या खात राहते. आणि मग असं दृश्य बघून भगवंत म्हणतो की हा जो संसार पूर, ज्याला आपण नित्यपाठाच्या सुरुवातीच्या ज्या नमनाच्या ओव्या आहेत त्याच्यामध्ये मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पूर. हे संसार पूर पूर कसा आहे? जन्म मरणाचा आहे. आणि तो क्षुब्ध झाला, तो प्रचंड त्याला पूर आला म्हणून संसार पुरू. तर मग सर्वसामान्य जीवाला भीती वाटणारच. तसे जे भोळे भाळे भक्त आहेत त्यांनाही भीती वाटणार. आणि मग अशी ज्यावेळेस भीती वाटते त्यावेळेस एकशे सदुसष्ट अभंगामध्ये सांगतायत, तयांची या गावा आलो मी धावून, साकार सगुण होऊन या निर्गुण निराकार परब्रह्मच. ह्या भक्तांच्या सेवेसाठी, ह्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी सगुण साकार रूप घेऊन येतं. सहस्रनामाच्या बनवणी नौका, त्यात भक्ता ऐ एका बसवोनी. आणि मग असे सहस्रनामाच्या नौका बनवून, म्हणजे नाम हे तरुण हे सगळा संसार पूर तारून नेण्यास कसं समर्थ आहे. एकशे सत्तरमध्ये जे का कुटुंबादी परिवारेयुक्त तया तरांड्यात बैसविले, अशी जी नौका आहे ह्या नौकेमध्ये जे संसारी जीव आहे, प्रापंचिक जीव आहे त्यांना बसवून, म्हणजे ह्याचाच अर्थ काय आहे की प्रापंचिक जीवाला भक्तिमार्ग हा सोपा आहे. आणि पुढे तेही स्पष्ट करतायत, आणि एकटे जे तया अनायासे ध्यानाची या कासे लाविले मी. जे एकटे आहेत, ज्यांना हा प्रपंच मागं लागलेला नाही, त्यांना हटयोगादी सारखी साधना त्या मार्गाला मी लावलेला आहे. म्हणून हटयोगादी साधना ही आपल्या सांसारिक जीवाला कठीण आहे, त्यापेक्षा राजयोगाची साधना ज्याच्यामध्ये ध्यान, भक्ती, प्रेम, ज्ञान, निष्काम कर्म ह्या सगळ्याचा संयोग केलेला असलेली एक परिपूर्ण साधना आपल्या संप्रदायात, गुरुपरंपरेत एक सिद्ध करून ठेवलेली आहे. असो, कोणा प्रेमापोटी बांधोनिया पोटी आणिले मी तटी सायुज्याच्या. आणि जे अशी प्रेमलक्षणात्मक भक्ती करत आहेत त्याला भगवंतानेच आपल्या पोटाशी धरलेलं आहे आणि सायुज्य मुक्तीच्या तटी आणलेला आहे. असो भक्त कोणी चतुष्पाद पाणी तयाचा ते कोणी भक्तिभाव. मग तो मनुष्य आहे का प्राणी आहे? आपण बघितलं की हत्तीचा देखील उद्धार केलेला आहे. असे अनेक प्राण्यांसंदर्भामध्ये देखील पुराणात आपल्याला दाखले मिळतील की केवळ मनुष्याचाच उद्धार करतो असं नाही, ज्या प्राणीमात्राचं भगवंतावरती एक अनन्य भक्ती, अनन्य सहाय्य मागितलं असतं त्यावेळेस भगवंत धावून येऊन त्यांची मदत करतो.
वैकुंठाचे राज्य पावावया भले, सामर्थ्य मी दिले तया लागी. आणि वैकुंठाचं राज्य अशा भक्तांना मी दिलं. थोडक्यात काय आहे तर संसाराच्या चिंतेपासून त्याला मुक्त केलं. कुठल्या संसाराची चिंता? जन्म मरणाच्या संसाराची चिंता. आपुलिया छंदी गुंतविले भक्ती, मज चित्तवृत्ती समर्पोणी. हे सर्वात महत्त्वाचं आहे. भक्ती म्हणजे तुम्ही काहीतरी भगवंताला अर्पण करत आहात, मग पूजेचं साहित्य असो, द्रव्य असो, काय जे असेल ते, आणि ते जसं काही मी खूप मोठा कुणीतरी आहे आणि मी भगवंताला समर्पण करत आहे, आणि असा जर समर्पण भावाचा देखील अहंकार होत असेल तर त्याचा उपयोग होत नाही. भगवंताने भक्ताला काय मागितलेलं आहे तर भगवंताने भक्ताला फक्त चित्त मागितलं आहे. म्हणून चित्तवृत्ती समर्पित आहे पाहिजे भगवंताला. बाह्य गोष्टीमध्ये आपण भगवंतासाठी काय करतोय हे त्या मानाने खूप गौण आहे. ये रपत्र पुष्पफळ हे भजावया मिस केवळ, वाचूनी आमुचा लाग निष्कळ भक्तितत्व. हे काय समर्पित करतोय, काय करतोय ह्याला फार महत्त्व नाही. खूप मोठा प्रवास करून तीर्थयात्रा सगळ्या केल्या आणि मग त्या तीर्थयात्रेचाच अभिमान झाला, पण त्या तीर्थयात्रेचं वर्णन कर म्हटलं तर सगळं प्रवासाचं काय खाल्लं पिल्लं ह्याचंच वर्णन होतं. त्या भगवंताला किती चित्त समर्पित केलं किंवा एवढ्या सर्व प्रवासात किती चित्त समर्पित झालं. पूर्वी जी तीर्थयात्रा होती ती देहभाव कमी होण्यासाठी होती, आणि मला वाटतं आत्ता जर आपण बघितलं तर देहभाव वाढत असलेलंच तीर्थयात्रा होते. नाव देवाचं आणि स्वार्थ स्वतःच्या ज्या काही आवडत्या गोष्टी असतील, किंबहुना अशीही परिस्थिती बघायला मिळते की देवाच्या नावाखाली आपल्याला घरनं सहज परवानगी मिळते आणि देवाच्या नावाखाली, तीर्थयात्रेच्या नावाखाली आपल्या आवडी निवडी व्यसन पुरवण्याचीच चढाओढ लागलेली आहे का काय असं वाटतं. तर हे भक्तीमध्ये येणार नाही. आपुलिया छंदी गुंतविले भक्ती, मज चित्त वृत्ती समर्पून. या काही कुठं जायची गरज नाही. मग ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. भगवंताला काय हवंय? आपलं चित्त हवं आहे. कुठल्या तीर्थक्षेत्री गेला तर चित्त समर्पित करता येईल, काहीही गरज नाही. एक ठाईच बैसोनी, घरीच बसून तुम्ही तुमचं चित्त भगवंताला समर्पित करू शकता. कुठे गेले होते तुकाराम महाराज स्वतःचं चित्त भगवंताला अर्पण करायला? कुठेही गेलेले नाहीयेत. सावता माळी त्याच्या माळ्यामध्ये काम करत असतानाच चित्त त्यांनी समर्पित केलेलं आहे. गोरा कुंभाराने त्याचं मडकं बनवायचं काम करत असतानाच चित्त समर्पित केलेलं आहे. असं कुठलं ठिकाण आहे का की जिथं चित्त समर्पित होतं? नाही. म्हणून या पार्था भक्तिपंथे जावे, ध्यानी हे ठेवावे भक्त राजा. म्हणून असं चित्त समर्पित करून भक्तिपंथेची जावे तर भगवंत आपली काळजी करतो. हरिओम. ही सेवा आपण स्वामी चरणी समर्पित करूया. हरिओम. ओम राम कृष्ण हरी.